मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील आणि सातारा जिल्हा क्रीडा अधिकारी नितीन तारळकर हे दहिवडी येथे क्रीडा मैदानाची पाहणी करत असतानाच दहिवडी येथील यशराज मोटर ड्रायव्हिंग स्कूलची एक कार या मैदानात काही लोकांना प्रशिक्षण देत होती. यावेळी खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी जिल्हा क्रीडा अधिकारी नितीन तारळकर यांना विचारले की खाजगी मोटर ड्रायव्हिंग स्कूलला या मैदानात प्रशिक्षण देता येते का? यावेळी जिल्हा क्रीडा अधिकारी तारळकर म्हणाले की खाजगी मोटर ड्रायव्हिंग स्कूलला या मैदानात प्रशिक्षण देता येत नाही. मग खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी हे तुमच्यासमोर प्रशिक्षण कसं देत आहेत? मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.